त्या साईडला S for Satish दादाचा घर आहे आणि हा घराचा मागील परिसर आहे. हा रस्ता बऱ्याच जणांना ओळखीचा असेल, दादाच्या पण व्हिडिओमध्ये पाहिला असेल. आणि तो बघा समोरच दादाचं घर आहे, तो बघा त्या साईडला झूम करून दाखवतो तुम्हाला. तो बघा ती ओटी आहे दादाच्या घराची आणि इथून स्पष्ट दिसते. ह्या पूर्ण जागेमध्ये दादाने इथे व्हिडिओ काढली होती अळंबीची आणि तो समोर दादाचं घर तिकडूनच बघितली होती. हा जो आहे तो आपला घर आहे आणि याच्या बाजूलाच हा इकडे S for Satish दादाचं घर आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजची जी व्हिडिओ असणार आहे ना ती थोडीशी स्पेशल असणार आहे. आपल्या व्हिडिओ खाली ना गावाला आल्याच्या नंतरला खूप जणांचा कमेंट असतो की दादा तू S for Satish दादाच्या गावचा आहेस का? S for Satish दादा आणि कोकणच्या अंजली काकी तुम्ही दोघं एकाच गावचे आहात का? असे बरेच कमेंट असतात. तर आज तुम्हाला उत्तर सांगतो. S for Satish दादा आणि कोकणच्या अंजली काकी आणि माझं गाव एकच आहे. आणि आमच्या इथून ना ॲक्च्युली दोघांचे पण घर दिसतात, S for Satish दादा पण आणि कोकणच्या अंजली काकी पण. तर आज तुम्हाला दोघांचे इथून आमच्या इथून घर दाखवणार आहे की कशा प्रकारे घर आहेत आणि इथून कसे दिसतात. आणि तुम्ही काही व्हिडिओमध्ये दादाला पण बघितलं असाल, आपण गोंधळाची व्हिडिओ बनवली होती देवळाची, देवळात आमच्या गोंधळ होता तेव्हा पण S for Satish दादा आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. जे रोजचे व्हिडिओ बघतात ना त्यांना माहीत असेल. त्यानंतर मी कोकणी निखिल पण दादा आला होता, तर तेव्हा तुम्ही बघितलं असाल. तर आज तुम्हाला खास करून S for Satish दादाचं घर आणि कोकणच्या अंजली काकींचं घर आमच्या इथून कसा दिसतो ते दाखवणार आहे. आणि दादा एका ठिकाणी व्हिडिओ शूट केला होता ना, तो पण ती पण जागा दाखवणार आहे तुम्हाला, ती म्हणजे अळंबीची व्हिडिओ शूट केलेली ती जागा. त्याच्यानंतर वरती मंदिरात पण जाणार आहोत आपण आणि मंदिरातून कसे दोघांचे घर दिसतं, आपला घर कसं दिसतो ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, आता मी आलेलो आहे आमच्या ओटीवरती आणि ओटीवरून पहिलं तर तुम्हाला मी नजारा दाखवतो कशा प्रकारे आहे. आता ना पहाटेची वेळ झालेली आहे आणि पहाटेचा बघा आमचा गावचा सुंदर असा नजारा. हा काळे काळे ढगसुद्धा आलेले आहेत आणि ढगांमुळे ना सूर्य लपलेला आहे ढगांच्या आड. आणि हा बघा पहाटेचा सुंदर असा आमच्या गावचा नजारा. तर आता ना तुम्हाला मी दाखवतो S for Satish दादाचं घर नेमका कुठे आहे आणि आमच्या इथून कशा प्रकारे दिसतो ते. ते बघा त्या साईडला बघताय, त्या साईडला S for Satish दादाचं घर आहे आणि हा घराचा मागील परिसर आहे. आणि आमच्या इथून ओटीवरूनच हा दादाचा मागचा परिसर दिसतो आणि खाली अशी वहाड आहे. हा बघा, हा बाजूला आजीचा घर आहे आणि आजीच्या घराच्या समोरच ना S for Satish दादाचं घर आहे. चला तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवतो. तर मंडळी, हा बघताय, हा आहे S for Satish दादाचा घर आणि हा ना घराचा मागचा भाग आहे. आणि हा बघा मागचा भाग म्हणजे मंगिलदार, आमच्या गावाला मागच्या भागाला मंगिलदार बोलतो. आणि हा सर्व घराच्या आजूबाजूचा परिसर आता कसा पावसाळा आहे त्याच्यामुळे सर्व हिरवगार झालेला आहे. आणि जसं की मी बोललो, इथेच दादा जे आपल्या रेसिपीचे व्हिडिओ असतात त्या सर्व शूट करत असतो. आणि हा सर्व खाली ना वहाड आहे, म्हणजे वरतून सर्व वॉटरफॉलचं पाणी येतोय. इथे तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल व्हिडिओमध्ये सुद्धा, ह्या ठिकाणी मांगीलदार असतो, तिकडे दादा व्हिडिओ शूट करतो. अगोदर पहिला खूपच जास्त मंगिलदारी सर्व रेसिपीचे व्हिडिओ शूट करायचा आणि सर्व हिरवगार झालं आहे ना, त्याच्यामुळे अजून छान वाटतोय. आणि इथेच ना आजीला पण दादाने बऱ्याचदा हाय केला. आपली जी शेजारची आजी आहे ना, तिला हाय वगैरे करताना तुम्ही पाहिलं असाल. आणि आजीचा हा बाजूलाच घर आहे आणि घराच्या आजूबाजूचा हा सर्व परिसर आहे. आणि इकडे ना सर्व आजूबाजूला ही घरंसुद्धा आहेत. हा पण शेजारच्या आजीचं घर आहे आणि हा सुद्धा आमची सर्व ही वलीची घरं आहेत आणि खाली ही जसं की मी बोललो वहाड आहे. आता ना मी तुम्हाला दाखवतो S4 Satish दादाने नक्की अळंबी कुठून काढलेली, म्हणजे घराच्या बाजूला मिळाली अळंबी. ही तुम्ही व्हिडिओ बघितली असाल तर त्याची जागा नेमकी कुठे होती. हा बघा, हा आजीचा खाली घर आहे आणि इथून ना इकडे वरती अशी जायला जागा आहे. हा बघा, ही अशी जागा आहे इथे. हा बघा, पूर्ण आता हिरवगार झालं आहे पावसामुळे. हे बघा, हा असा गेट आहे आणि इथे आतमध्ये तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. बघा, इकडे आतमध्ये ना अळंबी आली होती ह्या साईडला आहे बघा. हे बघा, आता मी आतमध्ये आलेलो आहे आणि बघा इकडे ना खूपच जास्त प्रमाणामध्ये अळंबी होती. बघा ह्या ठिकाणी हा दिसते, ही कशी जमीन पूर्ण भुसभुशीत आहे आणि अळंबीला तशाच प्रकारची जमीन लागते, पातेरा वगैरे आहे ना सर्व, त्याच्यामुळे इथे अळंबी आली होती. आणि हा बघा, हा समोर दादाचं घर आहे, तिथूनच दादाला अळंबी दिसलेली तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर. आणि हे बघा इथे पूर्ण अशी अळंबी झाली होती. हा बघा, ही पूर्ण ना जमीन भुसभुशीत आहे आणि अळंबी अशाच जमिनीमध्ये मिळते. हे बघा, ह्या पूर्ण जागेमध्ये दादाने इथे व्हिडिओ काढली होती अळंबीची आणि तो समोर दादाचं घर तिकडूनच बघितली होती, दादाला दिसली होती. समोरच घर आहे ना, ते मंगिलदारचा भाग आहे आणि इथूनच समोर अशी दादाला दिसली आणि इकडे आलेला दादा व्हिडिओ बनवायला आणि इथे ती अळंबी होती. आता आपल्याबरोबर आजी आहे आणि हा बघा, हा आजीचा जसं की मागे घर आहे. आणि आजी, दादा इथे मंगिलदारी येतो तेव्हा असा तुला हाय वगैरे केलेला ना?
हा, असं असं करीन ना.
हां हां
बारीन करत इथं आला की इथं पण इथं अडवी होती.
हां. आणि दादाच्या व्हिडिओमध्ये आजीला कधी ना कधी बघितले असाल तुम्ही,
हा, मला असा करायचा हात.
विचारपूस करत असतो ना तिकडून असा.
हा, बारीन.
हाय.
हो, बारीन असं बोलतोय.
आणि बघा इकडे आजीच्या घराच्या मागेची जागा आहे, इकडे अळंबी आली होती बघा अशी.
हा, ही सगळी हा आमची झाडा, ही कौला घराची.
आणि इकडे अशी होती. आजीला माहित आहे दादा जेव्हा व्हिडिओ काढायला आलेला तेव्हा ना.
हो हो हो.
पाला होता ना, तो काढला.
आता मी आमच्या चुलीच्या इथे आलो आहे आणि चुलीच्या इथून ना एक तर आपला गावचा नजारा पण एकदम भारी दिसतो आणि तुम्हाला घर दाखवतो Satish दादाचं. हा बघा, आज सर्व ढग बघा एकदम भारी उतरलेले आहेत, खाली डोंगर भागामध्ये उतरलेत. आणि हा बघा या साईडला दिसतोय, इकडे sforsatish दादाचं घर आहे आणि आज नजारा पण एकदम मस्त झालेला आहे. हा बघा एकदम भारी. आणि आता ना सूर्यसुद्धा उगवलेला आहे, सूर्योदय उगवलेला आहे. सकाळच्या आता जवळपास 8 वाजता आहेत, एकदम पहाटेची वेळ आहे. एकदम ढग पण बघा एकदम सुंदर झालेले आहेत. आणि हा आमचा गावचा सकाळचा पहाटेचा नजारा आहे. आणि इकडून ना तुम्हाला कोकणच्या अंजली काकींचं घर दाखवतो. बघा इकडे ना फणसवाडी आहे आणि हा बघा इथून दिसतोय तो त्या कोण्यामध्ये, त्या कोपऱ्यामधला जो घर दिसतोय ना, हा कोकणच्या अंजली काकींचं घर आहे. आणि आता कसा पावसाळा चालू आहे ना, त्याच्यामुळे ही सर्व ना खाली झाडं वगैरे आलीत आणि झाडांच्यामुळे ना हे गवत वगैरे ना पानं वगैरे जास्त वाढलेत, पूर्ण जंगल टाईप झाले, त्याच्यामुळे घर दिसत नाही इथून पावसाळ्यामध्ये, नाही तर उन्हाळ्यामध्ये एकदम स्पष्ट दिसतो. आणि हा बघा दोन्ही आमच्या इथे ना हा चुलीचाच आहे, चुलीचा भाग आहे. आणि इथून ना दोन्ही घरं दिसतात, एक तर कोकणच्या अंजली काकींचा आणि दुसरा म्हणजे sforsatish दादाचा. तुम्हाला पुन्हा दाखवतो बघा, मस्त नजारा आहे. तिकडे पण बघा ढग वगैरे सर्व उतरले त्या बघा, तिकडे Satish दादाचं घर आहे. तर मंडळी आता ना मी चाललेलो आहे मंदिरामध्ये आणि मंदिराच्या इथून तुम्हाला दाखवतो sforsatish दादाचं घर कुठे आहे, कोकणच्या अंजली काकींचं घर कुठे आहे. आणि मंदिरामधून ना आमचा गावचा नजारा पण खूपच जास्त छान दिसतो. बघा, मंदिराच्या इथेच ना खाली सुंदर असा वॉटरफॉल आहे आणि आमच्या घराच्या इथून एकदम जवळच आहे, इथून वॉटरफॉल सुद्धा दिसतो. बघा खाली हा सर्व पाणी आहे ना तो वरतून येतोय, वरती डोंगरात म्हणजे असा झरा आहे, तिथून असा सर्व पाणी येतोय आणि इथून नजारा पण खूपच जास्त छान दिसतो गावचा. तर आता मी आलेलो आहे मंदिरामध्ये आणि मंदिराच्या इथून बघा आपला गाव केवढा सुंदर दिसतोय. सर्व डोंगर आहेत ना, डोंगराच्या खाली आपला गाव आहे आणि डोंगर पण खूपच जास्त छान दिसतोय. वरती आकाश पण एकदम सुंदर झालेलं आहे. आणि ह्या साईडला बघा सर्व ही खाली दिसत आहेत ती शेतं हिरवीगार झालेली आहेत आणि तिकडे आपली भारजा नदी आहे. आणि आता इथे तुम्हाला दाखवतो की Satish दादाचा घर कोणता आहे. sforsatish दादा हा बघा ह्या घरामध्ये राहतो. ही जी कौला दिसत आहेत ना ही खाली अशी गेलेली आहेत, तो Satish दादाचा घर आहे आणि त्याच्या समोरच ह्या साईडला आपला घर आहे. म्हणजे जसं की मी खालून पण दाखवलो तिथे आपल्या ओटीवरुन दादाचा जो मंगिलदार आहे तो दिसतो. हा बघा झूम करून बघा, हा जो आहे तो आपला घर आहे आणि याच्या बाजूलाच हा इकडे sforsatish दादाचं घर आहे. दोन्ही एकदम जवळजवळच आहे. आणि जो तिकडे दिसतोय ही तिकडे त्या साईडला फणसवाडी आहे आणि जो हा दिसतोय ना गॅलरी, ही कोकणच्या अंजली काकी आहेत ना त्यांचं घर आहे, तिथे आपल्याला गॅलरी दिसत असेल. आणि ती जी वरती आहे आणि ती सर्व फणसवाडी आहे आणि त्याच्यानंतरला हा पूर्ण वरती जंगल जातो.
हा पूर्ण वरती जंगल आहे. इकडे आपल्या ही गावची टाकी आहे आणि या टाकीमधूनच ना पूर्ण गावभर पाणी जातो. आता कसा पावसाळा आहे त्याच्यामुळे पाणी पूर्ण टाकीवरून ओव्हरफ्लो होत आहे. आणि वरतून बघा केवढा सुंदर गाव दिसतोय, खूपच छान. आपला घर पण एकदम छान दिसतो मंदिराच्या इथून बघा. हा इकडे आपला गावचा मंदिर, घुमट बघा केवढा सुंदर आहे. चला आता आतमध्ये दर्शन करून घेऊया. हा आपल्या गावचा महामाई देवीचा मंदिर आहे. एकदम उंचावर आमचं मंदिर आहे, त्याच्यामुळे कसं इकडे हवा पण एकच नंबर छान लागते. आणि आपल्या गावची महामाई देवी. हा पूर्ण मंदिराच्या आतमधला परिसर आहे. पूर्ण खूपच जास्त ना मोठी जागा आहे, आतमध्ये बसायला वगैरे एकदम छान आहे. आणि या सर्व क्रिकेटच्या सामन्यामध्ये आपल्या गावच्या मुलांनी ट्रॉफी जिंकून आणलेल्या आहेत त्या आहेत. हे बघ इकडे पण पूर्ण मोठमोठ्या आणि बहुतेक प्रथम क्रमांकाच्या ट्रॉफी आहेत. चला दर्शन करून घेऊया. हा इकडे वरती मस्तपैकी झुमर आहे. चला आता खाली जायला निघतोय आणि खालून तुम्हाला दाखवतो दादाचं घर कसा दिसतो ते. आता ना खाली आलो आहे मी आणि हा रस्ता बऱ्याच जणांना ओळखीचा असेल, दादाच्या पण व्हिडिओमध्ये पाहिला असेल. आणि तो बघा समोरच दादाचं घर आहे, तो बघा त्या साईडला झूम करून दाखवतो तुम्हाला. तो बघा ती ओटी आहे दादाच्या घराची आणि इथून स्पष्ट दिसते. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात, आज आपण S4 Satish दादाचं घर, त्याच्यानंतर कोकणच्या अंजली काकी आहेत त्यांचं घर दाखवला. आणि बरेच जणांचा प्रश्न होते की तुम्ही तिघा पण कोणत्या गावचे आहेत, तर आम्ही तिघं पण एकाच गावचे आहोत. आणि वरती मंदिरातून पण आपण घर दाखवलं, आपल्या मंदिरातून गावसुद्धा दाखवला कशा प्रकारे दिसतो. त्याच्यानंतर sforsatish दादाने एक व्हिडिओ शूट केलेली अळंबीची, ती कुठे त्यांनी शूट केली ती जागा दाखवली, म्हणजे आमच्या बाजूलाच ती जागा आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.